आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रायगड जिल्हा परिषद चणेरे शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते शाळेप्रती असलेली बांधिलकीचं उत्तम उदाहरण RO water purifier भेट. रोहा तालुक्यातील चणेरे शाळा ही नावाजलेली शाळा असून योग्य व्यवस्थापन आणि योग्य नियोजन, शिस्तबद्ध अशी शाळा आहे. कारण या शाळेला माननीय अशोकजी कांबळे साहेब यांच्यासारखे होतकरू अध्यक्ष लाभले आहेत. नेहमी शाळेसाठी झटणारे, शालेय विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मिळावं, त्यांचं आरोग्य सुधारावे म्हणून त्यांच्या संकल्पनेतून माननीय सुनील देशमुख, रोहा तालुका I Congress अध्यक्ष यांनी चणेरे शाळेसाठी अशोक कांबळे यांच्या शिफारसीला मान देऊन एक वॉटर फिल्टर सस्नेह भेट दिला. अशोक कांबळे यांनी आपल्या शाळेविषयी असलेली बांधिलकी सर्वतोपरी जपली आहे. अशा उदार व्यक्तिमत्व माणसाला जनतेच्या सामाजिक जाणीवेची, शाळेतील विद्यार्थ्यांची काळजी असणाऱ्या काळजीवाहू अध्यक्ष या नात्याने योग्य पद दिल्याची जनतेत चर्चा होत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, चणेरे, रोहा.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.